ए शेतकरी नवरा दिलाचा राजा, शोभल्याची जमीनवाला.
अगं, नोकरीपेक्षा शेती आहे ना कितीतरी पटीने श्रेष्ठ असते बघ. फक्त शेती कधी परवडते माहितीये का तुला? जर स्वतः आपण शेती केली ना तर खूप शेती परवडते बघ.
<laughs> टाळी वाजली की आंघोळीला पाणी येतं, टाळी वाजली की लाईट लागते.
सोमनाथ तू.
घडताच मिलन दोन जीवाच, त्याला बंगल्यात गाडीत पैशात तोलू नका. अहो बँड बाजा माझ्या लग्नाचा वाजल कवा.
वतीने महिला भगिनींच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने सामाजिक परिवर्तनाची नांदी ठरलेल्या नवरदेव चित्रपटाला संगमनेर तालुक्यातील पेमगिरी गावात भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर भाष्य करणाऱ्या या चित्रपटाची निर्मिती कोतुळेश्वर वार्ता चित्रपट निर्मिती या संस्थेने केली असून पत्रकार निरंजन देशमुख यांनी कथा, संवाद, दिग्दर्शन आणि चित्रपटाची गीते लिहिली आहेत. मोबाईलच्या आणि सोशल मीडियाच्या काळात देखील एलईडी स्क्रीनवर जवाहरलाल नेहरू विद्यालयाच्या मैदानावर प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी केली होती. विशेष म्हणजे दोन तास पंचवीस मिनिटे स्तब्ध होऊन चित्रपट पाहिल्यानंतर महिला भगिनीने उत्स्फूर्त आणि प्रेरणादायी प्रतिक्रिया दिल्याने नवरदेव हा चित्रपट शेतकरी मुलांच्या लग्नाच्या समस्येवर प्रभावी तोडगा बनत असून मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये प्रेक्षकांनी गौरविलेला हा चित्रपट जनजागृती व्हावी या उदात्त हेतूने पत्रकार निरंजन देशमुख या चित्रपटाचे गावोगावी प्रदर्शन करत आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना शेतकरी बांधवांची खंबीर साथ मिळत आहे. सरपंच माझाचे प्रतिनिधी, संगमनेर.
मुलासाठी काहीतरी ही सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक भावना हे लोकांपर्यंत मांडायची आहे. ही राजकीय नेते असतील, सामाजिक नेते, कार्यकर्ते असतील, सर्वांपर्यंत ह्या भावना गेल्या पाहिजेत. म्हणून खूप मोठी तळमळ. मला एक चार पाच वर्षापूर्वी त्यांची भेट झाली आणि म्हटले मला असा असा म्हणजे चित्रपट मी काढतोय आणि मला काहीतरी करायचंय, चित्रपट काढतोय पण काहीतरी करायचंय, असं त्यांनी माझ्याजवळ बोलून दाखवलं. मला थोडंसं हसल्यासारखं वाटलं, मी हसल्यावरही नेलं खरोखर बरं का वस्तुस्थिती, कारण आम्हाला नेहमी म्हणजे खरं बोलण्याची सवय आहे. अरे काय म्हणजे थोडं टिंगलीवारी नेलं बा मी. पण ज्यावेळेस खरोखर त्यांनी हा नवरदेव चित्रपट तयार केला आणि सेन्सॉर बोर्डाकडे त्याची मंजुरी सुद्धा ती मिळवली, मला खरोखर म्हणजे अभिमान वाटला का ह्या माणसाने इतके कष्ट घेतलं का हा चित्रपट तयार करण्यासाठी. त्याला नक्कीच भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रेक्षकांकडून, लोकांकडून चांगल्या प्रकारे दाद मिळेल. त्यांनी असं एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे, कोथरूड काही लांबचं गाव नाही, आपल्या जवळचं आहे, एकदम सर्वसामान्य माणूस आहे.
अतिशय ज्वलंत प्रश्न त्या मुलांच्या लग्नाचा, त्याची अतिशय सुंदर मांडणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. खरोखर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांचा लग्नाचा विषय अतिशय म्हणजे ह्या शतकामध्ये अतिशय गंभीर होत चालला होता, त्याची त्यांनी अतिशय सुंदर मांडणी केली. त्याबद्दल त्यामुळे मी पुन्हा त्यांचा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
खरंच हा चित्रपट खूप सुंदर होता, आम्हालाही खूप आवडला. आम्हाला यात खूप काही घेण्यासारखं होतं. आम्हालाही अभिमान वाटला खूप की आम्ही शेतकऱ्याच्या मुली आहोत.
आम्हाला हा चित्रपट पाहून खूप भारी वाटलं, कारण की यामध्ये शेतकऱ्यांविषयी खूप छान सांगितलं होतं.
का आजची परिस्थिती अशी आहे का शेतकरी शेतकरी म्हटल्यानंतर मुलगी द्यायला तिथं कानकूच करतात. शेती आहे का, बंगला आहे का, सर्व विचारतात. आणि नंतर मग मुलगी द्यायची असली की आमची मुलगी शेतात कामाला नाही जाणार आहे, आणि मग ते शेतकरी मुलाला मुलगी देत नाही.
मुलीला पण किती म्हणजे हे असं म्हणजे शेतीबद्दल आदर आहे.
मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरी
हा हा म्हणजे असं सांगण्याचं तात्पर्य असं का मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरीच नवरा खास म्हणजे असं हिंमतवाला असतो आणि शेतकरी शेती कधीच वाया जात नाही, हे सर्वांना समजलं पाहिजे.
अरे वा, छान छान.
आणि नोकरी पण केली पाहिजे. सगळंच हे मुलींनी पण हे समजून घेतलं पाहिजे. आजकालच्या मुली काय करतात, आम्ही शिकलोय याचा अर्थ काय, त्यात फक्त नोकरीच करू शकत नाही, तर त्यांच्यात हिंमत असली पाहिजे की आपण बी ही शेतकरी माती कसली पाहिजे, त्यांनी हे पुढं जोमाने चालवलं पाहिजे, त्यांनी बी हे जोमाने कष्ट केले पाहिजे तरच ते पुढं शेती ही कसू शकतील, एवढंच मी सांगते.
चित्रपट खूप सुंदर होता आणि हा चित्रपट बघून मला शेतकऱ्याची मुलगी हा अभिमान वाटतो.
खरंच हा चित्रपट खूप सुंदर होता, आम्हालाही खूप आवडला. आम्हाला यात खूप काही घेण्यासारखं होतं. आम्हालाही अभिमान वाटला खूप की आम्ही शेतकऱ्याच्या मुली आहोत.
बोल बोल बोल.
आम्हाला हा चित्रपट पाहून खूप भारी वाटलं, कारण की यामध्ये शेतकऱ्यांविषयी खूप छान सांगितलं होतं.
का आ- आज- आजची परिस्थिती अशी आहे का शेतकरी शेतकरी म्हटल्यानंतर मुलगी द्यायला तिथं कानकूच करतात. शेती आहे का, बंगला आहे का, सर्व विचारतात. आणि नंतर मग अ, मुलगी द्यायची असली की आमची मुलगी शेतात कामाला नाही जाणार आहे, आणि मग ते शेतकरी मुलाला मुलगी देत नाही.
मुलीला पण किती म्हणजे असं म्हणजे शेतीबद्दल आदर आहे.
मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरीच नवरा करावा.
हा हा म्हणजे असं सांगण्याचं तात्पर्य असं का मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरीच नवरा खास म्हणजे असं हिंमतवाला असतो आणि शेतकरी शेती कधीच वाया जात नाही हे सर्वांना समजलं पाहिजे.
अरे वा, छान छान.
आणि नोकरी पण केली पाहिजे. सगळंच हे मुलींनी पण हे समजून घेतलं पाहिजे. आजकालच्या मुली काय करतात, आम्ही शिकलोय, याचा अर्थ काय त्यात फक्त नोकरीच करू शकत नाही, तर त्यांच्यात हिंमत असली पाहिजे की आपण बी ही शेतकरी माती कसली पाहिजे, त्यांनी हे पुढं जोमाने चालवलं पाहिजे,
अरे लय काय.
त्यांनी बी हे जोमाने कष्ट केले पाहिजे तरच ते पुढं शेती ही कसू शकतील, एवढंच मी सांगते.
चित्रपट खूप सुंदर होता आणि हा चित्रपट बघून मला शेतकऱ्याची मुलगी हा अभिमान वाटतो.
जवाहरलाल नेहरू विद्यालय पेमगिरी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये नवरदेव हा चित्रपट प्रत्यक्ष दिग्दर्शक सन्माननीय निरंजन देशमुख साहेब व त्यांची सर्व टीम यांनी दाखवला. अक्षरशः शेवटी शेवटी त्यांच्या डोळ्यात जसं पाणी आलं तसं माझ्याही डोळ्यात पाणी आलं. त्याचं कारण मी पण एक शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या मुलांची जी व्यथा आहे ती व्यथा त्यांनी अतिशय सुस्पष्टपणे.
सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.